लवकर ये बरं का, मी इथं एकटा बोर होतो.
मग चला ना तुम्ही पण.
माणसाचं काय काम आहे ब्युटी पार्लर मध्ये? हा ये जाऊन.
बरं चालन, थांबा तुम्ही, येते मी.
हा लवकर ये बरं का, मी इथंच आहे.
हो हो हो.
मला म्हटली लवकर येते, दोन तास झालेत अजून येईना. मला माहिती आहे हिचं दरवेळेच नाटक आहे ती. इथून पुढं हिला आणणारच नाही मी, घरीच कर म्हणून. एवढा टाइम कशाला लागतो पण? काही काय करू इथं मी? हा जेवलो नाही सकाळपासून, काही नाही, दोन दोन तास. अवघडच आहे बाय बाय माणसाचं. जाता येण्याला सोडून वर नको जायला, वेगळं वाटतंय. आलो असतो बरं का नाश्ता करून, पण मी जायचो नाही बाहेर यायची, मग काय करायचं? हा अवघड आहे. बसून बसून वैताग आलाय मला. दुकानात असंच आहे, साड्या घ्यायच्या टायमाला दोन दोन तास लावती आणि एक साडी घेती. आता व्हॅक्सिनला एवढा टाइम लागतो का? फोन तरी लावून बघतो, फोन उचलीत नाही. आता फोन उचलून सांगाव ना किती टाइम लागल काय नाही. हा कुठं फोन ठेवला काय माहित आता. शेट
बापरे, उशीरच झाला खूपच. हे खूप वैतागले असेल.
आवरलं का?
हो आवरलं.
एवढा टाइम लागतो का?
अहो मग आता काय करणार?
तुला म्हंटल होतं लवकर ये म्हणून. हा दोन तास झाले, दोन नाही अडीच तास झालेत मी गाडीत बसलोय. हा एवढा बोर झालो ना, असं वाटलं निघून जावं.
अहो होतो उशीर आता.
काय व्हॅक्सिनला एवढा टाइम?
हा मग
सगळं दहा मिनिटाचं काम आहे. हा तू काय झोपा गाडी ते काय तिथं जाऊ
दहा मिनिटाचं काम आहे का हे?
मग?
काही कळतं का?
याच्यामुळे ना तुला कुठं नेत नाही मी बाहेर. दरवेळेचे नाटक इथं काम सोडून आलोय माहिती की मी.
हम्म.
म्हणजे नाही नाही लय महत्वाचं काम आहे आणि सुट्टी घ्या तुम्ही, सुट्टी घेतली तुझ्यासाठी. आता असं दिवस घालू का इकडे मी?
हा तुला एक तर काम नाही, नुसते मेकअप हे कर ते कर शॉपिंग कर, सगळा पैसा असाच उडव माझा.
बरं सॉरी. सॉरी म्हंटल ना.
काय सॉरी? हा दोन तास झाले तिथं.
जाऊन द्या, चला सॉरी.
हे बघ इथून पुढे ना तुला आणणारच नाही मी. तू तुझं एकटी येत जाय आणि दोन तास नाही अख्खा दिवसभर इथंच बसत जा.
तुम्ही कधी केलंय का वॅक्स? तुम्हाला येत नाही, तुम्हाला काहीच माहित नाही, तर बोलू नका तुम्ही.
मी काय कोर्स केला काय वॅक्स करायचा?
मग करायचं ना.
काय करायचा ना?
हा
तू जास्त नको बोलू बर का. एक तर माझं डोकं गरम झालंय बसून बसून, आणि मला शिकिती का आता डबल?
मग तुमचं डोकं ना थंड करा आता.
तू जास्त बोलायला लागली बर का.
जास्त नाही, कमीच बोलतीये मी.
म्हणजे एकतर मी the bore झालो आणि वरून मला शहाणपणा शिकवायला लागली का? तू अजून टेन्शन देऊ राहिली मला.
मी काय टेन्शन दिलंय तुम्हाला? लय असं करताय की लयच टेन्शन द्यायला लागले मी तुम्हाला. चला
बस. काय बघ ती,
तुम्हाला बघते, अजून काय बघते?
तू काय येडी का? हा तू कशाला म्हणली होती मला लवकर येते म्हणून?
अहो मग मला काय माहिती आता उशीर लागणार आहे म्हणून. एवढा उशीर नाही लागत, पण आज लागला.
कस काय लागला आज?
असंच लागलं असतं आमचे काम.
एकतर सुट्टी घेतली मी, ते टेन्शन. उद्या साहेब बोलायला बसलेत मला.
मग जाताल ना, रोजच काय काम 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 काम. एक दिवस सुट्टी काढली तर काही जातंय का तुमचं?
असं वेळ चाललाय ना माझा व्हायला. हा काही काम नाही महत्वाचं काही नाही.
लयच वेळ चाललंय. नाही तिथं बरोबर टाइमपास करणार.
हे बघ डोकं न खाऊ बर का तू आज सांगत तुला,
तुम्हीच खाताय माझं डोकं, मी तुम्हाला काय बोलतच नाहीये.
नाहीतर देईन तर सोडून जा एकटी घरी.
हा मी चालत चालत येईन, तुम्हाला देईन इथं सोडून.
हा
हम्म हा
मॅडम, ते तुमची अंगठी राहिली होती.
Thank you,
कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
हां, कारण माझं फर्स्ट टाईमच होतं ना.
हो ना, नाही खूपच मस्त.
हां, आणि पुढच्या वेळेस अजून बेटर सेवा देण्याचा प्रयत्न करू आम्ही. पण येत जा बरं का.
हो चालेल, हो हो नक्की.
आम्हाला पण खूप छान वाटलं बरं का.
<laughs> चालेल, Welcome.
Okay, thank you.
काय म्हणले ते?
काय म्हंटले?
म्हणजे तू यांच्याकडून वॅक्स केला
हा
काय? तुला काही लाज वाटते का? हा त्या माणसाला तुझ्या अंगाला हात कस काय लावून दिला तू?
अहो मग त्यात काय होतंय?
नॉर्मल आहे आजकाल हे सगळं.
नॉर्मल आहे?
हा.
तू काय म्हटली होती तिथं सगळ्या लेडीज स्टाफ असतो म्हणून ब्युटी पार्लर मध्ये, त्या माणसाने हात कस काय लावला तुझ्या अंगाला?
अहो पण लेडीज स्टाफ अवेलेबल नव्हता म्हणून मग केलं.
नव्हता म्हणजे तू माग यायचं ना निघून, उद्या आलो असतो आपण दुसऱ्या ब्युटी पार्लर मध्ये गेलो असतो. हा
अहो पण एवढं काय होतंय त्यात?
एवढं काय म्हणजे? हा तू शानी झाली का?
तुम्हाला ना काही कळतच नाही, फक्त आबाळाचा ठिगाय करायला लागले, तुम्हाला काही समजत नाही.
मला कळत नाही मी काय बावळट आहे काय?
हा.
हा मी केली असती ना माझ्या हाताने घरी.
तुम्हाला येतं का काही?
येतं का मग थांबायचं थोडं. हा
हा थांबायचं थोडं.
हे बघ, तू डोक्यात नको जाऊ बर का.
अहो तुम्हाला काही कळतं का काय केलंय मी असं तुम्ही येऊन?
तू माणूस काय म्हणला येऊन? हा खूप तू पण म्हटली हा खूप छान वाटलं, म्हणजे तुला माणसाने हात लावला त्या, हा तुला आवडायला लागलं का?
अहो पण आजकाल नॉर्मल आहे आणि एवढं काय त्यात?
एवढं काय त्यात?
हा.
ठीक आहे, एवढं काय त्यात. आता एक काम करतो मी सुद्धा आहे ना वॅक्सिंग करतो, ते पण आहे ना एका सुंदर लेडीज कडून.
काय के डोक्यात येडं झाले का तुम्ही?
हा नाही नाही करतोच ना आता. तुला काय वाटलं नाही ना माणसाकडून वॅक्सिंग करायला? हा आता मी सुद्धा लेडीज कडून करतो, ते पण एकदम सुंदर.
नाही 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 करायची, नाही करायची.
नाही नाही मी करणारच आहे. आज आहे ना वॅक्सिंग करतो, उद्या आहे ना मसाज सुद्धा करतो दुसऱ्या पार्लर मध्ये जाऊन. हा
काय कळतं का तुम्हाला काय नाही करायचं का? बसा.
फुल थाय मसाज करतो, बॉडी मसाज.
हा काही बावटाने बोलताय का? बसा.
आता तुला तुला कोण कस तरी व्हायला लागलं? हा कमून तू जायला लागली
मी नाही जाते.
नाही ना?
हा.
करतोच मग मी, थांब. आणि तिथंच जातो,
ओ नाही मी पण येते, चला.
तो इथंच बसायचं. मी आलतो का तू गेलती तेव्हा? हा गाडीत बसलो होतो ना. आता मी सुद्धा आहे ना चार तास लावित असतो, चार तास. हा
मग मी पण तुमच्या माग मागे येत असते.
यायचं नाही तुला सांगतो. हा यायचं नाही,
मी येणार आहे, येणार आहे.
येऊ नको तुला सांगतो मी. गाडीत बस,
थांबा, नका जाऊ.
मी जाणार आहे, गाडीत बस तुला सांगतो.
नाही.
मी थांबलो नाही दोन तास.
हा मग मी पण थांबते दोन तास.
यायचं नाही, माय मागे येऊ नको कुत्र्यावानी, माझ्या मागे येऊ नको तुला सांगतो.
नाही मी मी येणार आहे, येणार आहे.
बाई आज आहे ना खूप गर्दी झाली.
मॅडम तुम्ही इथंच आहेत ना ब्युटी पार्लर मध्ये?
हा. हो हो.
मला आहे ना वॅक्सिंग करायची.
तुम्हाला का?
हा
अं, मी काय म्हणते, तुम्हाला दहा पंधरा मिनटं थांबावं लागेल. आमचा आहे ना जेंट्स स्टाफ आहे ना सगळा बिझी आहे आता.
नाही नाही, मला ना माणसाकडून आहे ना वॅक्सिंगच करायची नाही, मला आहे ना लेडीज करून करायची.
हां. लेडीज करू?
हा
अं, बरं ठीक आहे, अं, मी करते मग.
नाही नाही तुम्ही नको, मला आहे ना एकदम अशी देखणी सुंदर मुलगी पाहिजे आणि तिच्याकडून आहे ना मी वॅक्सिंग करणार आहे. हा सगळ्यात भारी मुलगी कोण आहे तुमच्या ब्युटी पार्लर मध्ये? तिला बोलवा.
अहो सगळ्यात सुंदर आहे. तुम्हाला सुंदरतेशी काय करायचंय? वॅक्स होण्याशी मतलब आहे ना.
नाही नाही, मला आहे ना वॅक्सिंगचं घेणं देणंच नाहीये, मला आहे ना सुंदर मुलगी पाहिजे फक्त. हा
म्हणजे तुम्ही इकडे लग्न जमा आले का वॅक्स करायला आले?
नाही नाही, मला सुंदर मुलगी द्या, मी बघतो काय करायचं ते.
म्हणजे तुम्हाला सुंदर मुलगी पाहिजे?
हो एकदम सुंदर. हा हा
हा. अरे बापरे. अं, बरं मी काय म्हणते, थांबा मग पाच मिनटं, सुंदर मुलीला बोलवते मी खाली.
बरं बरं.
आणि तिला दाखवून देते ना तुम्हाला.
हा हो हा, लवकर बोलवा बरं का, मला अजिबात टाइम नाहीये.
हां चालेल ना? बरं बरं. दम नाही का तुम्हाला?
नाही. आणि पैसे किती घेतात त्या पोरी? हा तुमचा काय जे रेट असेल ना त्याच्यापेक्षा पाचशे रुपये जास्त देतो.
हां हां.
हा
हो का? अरे बापरे, चालेल चालेल.
एकदम हॉट पोरगी पाहिजे. हा
अं, ठीक आहे ठीक आहे. अं, मालक,
हा.
अं, दोन मिनटं खाली या ना.
बर.
अं, येते मुलगी, येते सुंदर.
हा हो लवकर या मालक.
अं, हे आले, अं, यांना आहे ना सुंदर मुलगी पाहिजे वॅक्स करण्यासाठी.
काय?
हा मला आहे ना हे करायचंय वॅक्सिंग. हा मला एकदम सुंदर मुलगी पाहिजे हा. एकदम सुंदर.
पैसे जास्त देणार आहे. अहो त्यांना आहे ना सुंदर आणि देखणी अशी गोरीपान छान लेडीज पाहिजे वॅक्स करण्यासाठी. ते पैसे वाढवा देणार आहे.
बरं मी काय म्हणतो, जेंट्स आहे आमच्याकडे, तर जेंट्सचे जेंट्सच करतात, लेडीज नाही करत आमच्याकडे जेंट्सची.
नाही नाही, को- कोण म्हणलं?
अहो नाही,
हा
अहो मी त्यांना तेच सांगते मला कधीची का तुमचं आहे ना.
बरं मी काय म्हणतो, किती पाहिजे अजून?
काय आता बस झाले.
तुम्ही आत्ता काय म्हणले? जेंट्स लेडीजची वॅक्सिंग करीत नाही आणि लेडीज जेंट्सची वॅक्सिंग करीत नाही.
नाही नाही.
मग माझ्या बायकोची वॅक्सिंग कस काय यांनी केली? हा यांनी हात कस काय लावला माझ्या बायकोला?
अरे बाबा काय का, तो जो चहा वाला आहे तो चहा घेऊन आलता पहिला टाइम होता त्याचा चहाचा.
कॅन्टीन आजच स्टॉल चालू केलं चहाचं मी.
अ,
मग ते चहा प्यायला असेल म्हणून त्याने विचारलं साहेब कस काय वाटलं पहिला, लाज नाही वाटत का तुला? हा बोलू तुला आता इकडे पोलीस लगेच.
अ, प- तू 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 खोटं बोलली का मला? तू काय म्हटली अ, अ, यांनी केली वॅक्सिंग माझी?
अहो
बघा अजून हॉट मुलगी, सुंदर मुलगी, करा वॅक्सिंग.
अ,
नाही नाही, तुला आता खडी फोडायला पाठवू लगेच. हा चाल रे तू जाय.
तुम्ही संशय घेतला का त्यांच्यावर? संशय घेतला?
अहो मला त- तिनं तसं सांगितलं, माझी काय चूक आहे?
अहो अहो तो चहावाला आहे आमचा, असा गैरसमज नाही करायचा कधी.
काय तो डोक्यात काही किडा वळवळ करतो का?
अ,
हा
हो तुम्ही काय समजत हो स्वतःला? हा आमचं पार्लर म्हणजे काय तुम्हाला काही हे वाटलं काय? हा काही पण आपलं कधीच येड्यात काढून राहिले. हा
अहो ते मला तसं ती म्हंटली.
अहो ती म्हटली काय?
ती म्हटली काय मग चालले का तुम्ही लगेच बॉम्बा मारीत काही संशय घ्यायला?
म्हणजे तू आम्हाला बदनाम करायला निघाला काय? हा पोलीस स्टेशनला केस करू लागले तुला नावची?
हो पोलीस स्टेशनला फोन करा मला. नाही नाही करा
अहो नको नको,
हा
फोन करा.
अहो नको, चुकलं माझं, मला माफ करा.
मग म्हणजे आमचे काय बदनाम करू राहिले तू, आमचे काय हे झाले चालता का इकडं?
अहो ऐकाल, तुमच्या पाया पडतो.
हा
अहो आमच्या पार्लरचं किती मोठं नाव आहे.
अहो मला माहिती आहे, पण मला आहे ना तसं वाटलं, गैरसमज झाला माझा.
हा
माझी बायको तसं म्हटली मला, माझी काय चूक आहे? हा
अहो तुमचे गैरसमज आहे ना बायकोचे घरी दूर करायचे, इथं नाही. काय आलं का लक्षात?
मग तुम्ही आमचे काय म्हणजे दादा परिणाम होईल ना आमचं?
अहो फोन बिन नाही नाही, फोन फोन ना फोन नका करू पोलिसाला, पाया
हा लाज नाही वाटत का तुला? आलाय का?
नाही नाही करा.
पडतो.
हो पोलीस स्टेशनला फोन.
फोन करतो की करतो.
अहो फोन नका करू.
ए थांब, जाऊ नको.
अहो अहो चुकलं चुकलं माझं, माफ करा.
नाही नाही जाऊ नका तुम्ही.
बरं काय मी काय ऐका अहो
काय डोक्यात पाणी झालं का मला? आज हा करतो उद्या दुसरा पण करेल. आलं का लक्षामध्ये
बरं याच्या पुढे ना तू बायको सुद्धा येऊन देऊ नको मा आमच्या ब्युटी पार्लर मध्ये, तुला विश्वास नाही तर.
अहो
तुम्ही?
बरं लगेच करतो फोन पोलीस.
नाही नाही याला जास्त ताब्यामध्ये.
अहो अहो नका करू हो, ऐका
हा
हो आवन
ना.
हा हॅलो
जावं नाही गपचीप बसा.
अहो
समा हवालदार, लवकर यावं इकडे आपल्या पार्लर मध्ये. एक केस थोडी अवघड आली आहे, तो ऐकायलाच तयार नाही, लवकर ये.
आमच्या शेजारीच राहता पोलीस, थांबा तुम्ही.
अहो पण कशाला फोन करायचा? मी मी म्हंटलो होतो चुकलं माझं.
मग बरोबर आहे ना, तू बदनाम करू राहिला ना आमचं. अहो येता गेला का असं कधी आमच्या काय बदनामी करून गेलं नाही.
वीस वर्ष वीस वर्ष झाले पार्लरला, एकही गिरायक असं आलं ना तुम्ही पहिलं गिरायक आहे असं.
या बारा वर्षापासून काम करते माझ्याकडे.
लाजा नाही वाटते का तुम्हाला?
अहो पण आता जाऊ द्या ना.
जाऊ द्या नाही.
काय झालं यार पार्लरवाल्यांचं काय आज आजपर्यंत असं कधी झालं नाही ना, अचानक काय गडबड झाली एवढी?
अहो फोन नव्हता करायला पाहिजे.
आता इथे
काय झालं काय झालं?
आले.
हो मी काय धावला दादा, अहो हा माणूस आला हो डायरेक्ट आमच्या नावाची बदनामी करू राहिला.
हा काय
हा डायरेक्ट म्हणा बायकोनच मला हे करायचं काय,
अहो आम्हाला म्हणे सुंदर आणि देखणी लेडीज द्या मला.
कशाला?
अहो ते कधीची म्हणून राहिले आम्हाला सुंदर आणि देखणी लेडीज पाहिजे.
हम्म
कशासाठी त्यांना वॅक्स करायचे? आणि बायको आली होती पळून गेली इतक्यात रागाने.
हा
हो
त्यातच करून गेली ना आमच्याकडून.
नाही म्हणजे काय काय चाललं काय, म्हणजे लेडीज कडून वॅक्स करायचंय का?
हो.
अहो
मी एक काम करतो ना, मी त्याला घेऊन जातो ना, आमच्याकडे खूप लेडीज आहे, तेल लावलं वॅक्स करतील.
अहो त्यांच्या नवरा बायकोचे ना काहीतरी घरी वाद झाले. हा ना, मग त्याच्यासाठी आम्ही फोन केला तुम्हाला.
हा हा ना,
त्यांना म्हटलं आमच्या शेजारीच राहत आहे,
हा
अहो नाही नाही, गैरसमज झाला हो माझा.
पाचच मिनिटात येतील.
नाही तुझ्या डोक्यात किडा आहे ना, वळवळ करून राहिला बरं का.
सर तुम्ही आमच्या शेजारी वीस वर्ष झाले, आमच्या पार्लरचं किती मोठं नाव आहे.
नाही म्हणजे पार्लर मध्ये काही असं असे कामं चालतंय का? तू समजतो काय पार्लरवाल्यांना?
अहो गैरसमज झालता माझा.
त्यांची बायको सुद्धा इथे आमच्या पार्लरमध्ये.
हा नाही गैरसमज, हा गैरसमज नेमका झाला कुठून तयार?
ती माझी बायको मला खोटं बोलली.
काय खोटं बोलली?
ती म्हटली मी जेंट्स कडून आहे ना वॅक्सिंग केली. नंतर कळलं.
अरे येडकांडे असं कुठे राहते का? तुला अक्कल नाही का स्वतःची काही थोडीफार?
अहो पण
सर आपला चहावाला नाही का?
मी एक एक काम करतो, याला आहे ना
हा याला
हा
घेऊन जातो मी.
घेऊन जागा
अहो नको नको,
हा काय नको नको,
नाही घेऊन जा.
मला माहित नव्हतं.
पाचशे रुपये वाढत येतो म्हणून आकीन.
तुला पैसा माज आहे का तुला जास्त पैशाचा?
हा हा बा
अहो तसं नाही, माझी बायको म्हटली मला का मी माणसाकडून वॅक्सिंग केली, म्हणून मी तिला जळवण्यासाठी मी काय म्हटलो, मी आहे ना लेडीज कडून वॅक्सिंग करतो, असा विषय झाला.
हा
मी तर आल्यावर कळलं का तो चहावाला होता.
मग इथं म्हणजे
हा चहावाला होता तो.
तो काय म्हटला, कसं वाटलं काय?
हम्म हम्म
माझी बायको म्हणली खूप छान वाटलं, आणि ती मला खोटं बोलली.
कशाचं काय काय आता चहावाला कुठून आलो?
अहो चहावाला आला आणि ह्या बाबांनी ना बायकोवर संशय घेतला, म्हणे तू जेंट्स कडूनच अं, मश हे करून घेतो.
अहो हे लोक असेच राहते आजकाल. या तरुण पिढीला काय झालंय ना, नुसते एकमेकावर संशय घेणं, मोबाईल चेक करणं, हे सगळे प्रकार चालू झाले.
अहो पण तो अशाने पार्लर वाल्याला बदनाम करून राहिला ना तो.
तुमच्या नवरा बायकोचं काय होतं तिकडे मिटवायचं होतं, इथपर्यंत नव्हतं यायचं.
तो घरगुती मॅटर आहे तुमचा, चार भिंतीच्या आड करायचा, इथं नाही आणायचं आमच्याकडे.
नेऊ का तुला वॅक्सिन करायला नेऊ का मी स्टेशनला?
नाही नाही घे नादा तुम्ही गेला हा
चांगला करता दिसतो हा.
नाही, चुकलं चुकलं माझं,
हा थोडा बुद्धी व्यवस्थित कर नाही की तू.
आणि पॅन्ट पाठ केलं लागा वरून शायनिंग मारायचं असे
हा
माफ करा.
वाया बरोबर हा
डबल आहे ना पार्लर मध्ये जाऊन असे डंगडे करायचे नाही.
हो मालक धक्का मारा त्याला, द्या
नाही चल
हा नाही तू.
तू आहे ना वाचला नाही तर तुला आहे ना पोलिसांच्या ताब्यात दिला असता आता.
हा काय कुठं ना पण आता हा द्यायचे नाही दोन चार लावून विनाकारण तुम्ही मला
काय राव असे अहो पण तुम्हाला माहिती विश्वास
अहो काय आपण काय म्हणतो, चार लोक आजूबाजूनी पाहत्या काय झालं, आपलं पार्लरचं नाव बदनाम होतं ना हो.
बोलत बसले. पाहिलं असते मी काय करायचं.
मग गिराक तुटत आपलं हा
मग त्याच्यामुळे पहिले तुम्हाला कॉल केला, म्हणले हे जवळच आहे, येऊन जातील असं.
असं
हा ना बरं चला, आज काय पुन्हा जर झालं ना, अहो नेमकं मी निघालो होतो ड्युटीवरती, वर्दीच घालत होतो, घातलाय शर्ट, म्हणलं चला एवढं काय काय म्हणलं.
हा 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 तुम्हाला मग त्रासच झाला हो दादा.
चला ठीक येऊ का मग?
हा
हा आज काय आले ना सांग, नाही चहा वगैरे राहू द्या, येईल आता नंतर.
हो चहा घेतला सर हा बरं सर हो
चला येतो मग.
या मग.
तू कुठे झाली आता?
पोलीस पण आले. चांगली जिरली ह्यांची, लय मस्ती आहे ह्यांच्या अंगात. होऊन दे.
का केलं तू असं? हा, मला काय जेलमध्ये घालायचा विचार होता काय तुझा?
काय केलं मी? करून आले का वॅक्सिंग?
तुला काय गरज होती खोटं बोलायची? हा,
काय खोटं बोलले मी? तुम्हाला विश्वास ठेवता नाही येत माझ्यावर?
अगं पण तू सांगायचं ना तसं नाही काही नाही म्हणून.
अहो पण तुमच्या डोक्यात काही जरा फरक झालाय का? मी असं करन का हो?
वाचलो मी माहितीये का, त्यांनी पोलीस बोलवले होते, मला घेऊन चालले होते ते जेलमध्ये माहितीये का?
अहो पण तुम्हाला समजायला पाहिजे ना. अहो आपलं लग्न झालंय, मी तुमची बायको आहे आणि मी असं परपुरुषाला माझ्या अंगाला हात लावून देईल का?
मग तू खोटं कशाला बोलायचं पण? म- मजा केली ना तू,
मस्करी करत होते मी तुमची.
मस्करी ना किती महाग पडली असती माहितीये का आता.
मग पडून द्या, तुम्हाला अशी पण लय मस्ती आहे तुमच्या अंगात, कधीच विश्वास नका ठेवू माझ्यावर.
शांत बस तू आता,
हा जा ना, करा ना वॅक्सिंग.
शांत बसते का आता? हसू राहिली वरून, मला खोटं बोलती. का बघत होती काय मी अं, जळतो का नाही किती?
तेच बघत होते किती प्रेम आहे माझ्यावर तुमचं.
हम्म प्रेम आहे म्हणूनच मी अं, इथपर्यंत ग- पोहोचलो माहिती का?
हा हम्म
नाहीतर मग मी अं, काही म्हणलो पण नसतो, गेलो पण नसतो तिकडं.
हा
हसू नको, शांत बस आता.
सॉरी.
हा ठीक आहे, वाचलो बाबा, ते पोलीस आलते तिकडून. चल निघू.
हा.